गावंडे ज्वेलर्स, आपला विश्वास हीच आमची ओळख. परंपरा विश्वासाने जिथे जपली जाते, रोज नव्याने खुलते हे सोनेरी नाते. नमस्कार, गावंडे ज्वेलर्सच्या सुवर्ण विश्वात आपले स्वागत आहे. शंभर टक्के हॉलमार्क व नाविन्यपूर्ण असे मंगळसूत्र, राणीहार, मोहनमाळ, लक्ष्मीहार, कर्णफुले, बांगड्या अशा असंख्य व्हरायटीज चांदीमध्ये सर्व प्रकारचे पूजेचे साहित्य व गिफ्ट आर्टिकल्स. सुवर्ण संचय व अक्षय सुवर्ण योजना. अल्पावधीतच आपल्या सर्वांचा विश्वास संपादन करणारे paratwada शहरातील पहिल्या क्रमांकाचे सुवर्ण दालन. आजच भेट द्या Gawande jewellers, Jagdamba Chowk, Paratwada. Phone number सात तीन सात आठ पाच पाच सात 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 सात.
लोकशाहीचा सर्वात मोठा दिवस सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस आपल्या जिल्ह्यासाठी आपला जनप्रतिनिधी व देशाचे नेतृत्व निवडण्याचा दिवस. अमरावती लोकसभा मतदारसंघासाठी शुक्रवार दिनांक सकाळी सात ते सायंकाळी सहा या वेळेत मतदान घेतले जात आहे. या निवडणुकीकरिता जिल्ह्यातील अठरा लाख छत्तीस हजार अठ्याहत्तर मतदार मतदानाचा हक्क बजावणार. एकूण सदोतीस उमेदवार रिंगणात आहेत, पण दिल्लीला कोण जाणार हे तर जनतेच्या मतदानातूनच ठरणार. आजच्या दिनी लग्न समारंभ पण मोठ्या प्रमाणात आहेत. लग्न मंडपात पोहोचण्याआधी नवरदेव नवरी आपल्या मतदानाचा हक्क बजावण्यासाठी मतदान केंद्रावर आपल्या परिवारासह पोहोचत आहेत. paratwada शहरातील गटरमलपुरा निवासी माधुरी ओमचंद चंदेल या युवतीचे सव्वीस एप्रिल रोजी लग्न. नववधू आपल्या परिवारातील एकूण चौऱ्याहत्तर सदस्यांसह ट्रॅव्हल्सने मतदान केंद्रावर पोहोचली. सकाळी सहा वाजतापासूनच चंदेल परिवार नवरीसह लाईनमध्ये उभे होते. वोटिंग केल्यावर वरात निघाली अकोलाकरिता. तर दुसरीकडे सुंदरलाल फकीरचंद चौधरी राहणार लालपूल यांचा मुलगा प्रथमेश याने सुद्धा आपल्या परिवारासह आधी वोटिंग केले, नंतर वरात बऱ्हाणपूरकडे प्रस्थान झाली. मतदान केंद्रावर वयोवृद्ध, अपंग यांना परिवारजन मतदानाचा हक्क बजावण्यासाठी आवर्जून नेत आहेत. प्रत्येक मतदान केंद्रांवर पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त आहे. तालुक्यात सर्वच ठिकाणी शांततेत मतदान सुरू आहे. कोणतीही अप्रिय घटना या दरम्यान घडलेली नाही.